नमस्कार, मी वेदांत पांडे.
नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात swiftnlift media. December महिन्यात औद्योगिक उत्पादन 3.8 टक्क्यांनी वाढले.
क्रीडा विश्वात खळबळ. ब्राझीलचा फुटबॉल संघ पॅरिस ऑलिम्पिकसाठी ठरला अपात्र.
पेटीएम संदर्भात आरबीआयने नुकत्याच केलेल्या वक्तव्यानंतर पेटीएम विरुद्ध आरबीआयची भूमिका मवाळ होण्याची आशा संपली आहे.
59,000 लोकांना मिळाली US citizenship. अमेरिकेत नागरिकत्व मिळवण्यात भारत आता दुसऱ्या स्थानी.
भारत विरुद्ध इंग्लंडच्या तिसऱ्या कसोटी सामन्यात के.एल. राहुलच्या जागी देवदत्त पडिक्कलने संघात स्थान मिळवले आहे.
सरकारसोबत शेतकऱ्यांची चर्चा निष्फळ. शेतकरी आंदोलनावर ठाम. दिल्लीत सुरक्षा वाढवली.
नांदेडमध्ये जोरदार पाऊस झाल्याने पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे.
नागरिकांना महागाईमध्ये अल्प दिलासा. जानेवारीत 3 महिन्याचा नीचांकी 5.1 टक्क्यांनी.
अनिल अंबानींच्या रिलायन्स कॅपिटलचे शेअर पुन्हा ट्रेडिंग दरम्यान गुंतवणूकदारांच्या रडारवरती आले आहेत.
कचरा निर्माण करण्यात भारतीय अग्रेसर. ई वेस्ट तयार करण्यात तिसऱ्या क्रमांकावर, तर प्लास्टिक कचरा तयार करण्यात पाचव्या क्रमांकावर. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा स्विफ्ट अँड लिफ्ट मीडियाला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.